मला अजून बसायचं की मला सांगायचं की कसं करायचं. ह्याच्यातच ठेव करा. तर आता सुरुवातीला आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे. तर इथे आज मी कांदा लसूण मसाला घालून छान असं तिखट वरण बनवलेलं आहे. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं दुपारच्या वेळी स्वागत आहे. आता दुपारचे दीड वाजलेले आहे आणि आज वार आहे रविवार. आज काही मी नाश्ता वगैरे नाही बनवला, कारण कोणालाच नाश्ता करायची इच्छा नव्हती. नाश्त्यामध्ये फक्त दूध आणि लाडू खाल्लेला आहे, बेसनचा लाडू, आणि त्यामुळे मी लगेच स्वयंपाकाला लागले. तसं तर रविवार असल्यामुळे आम्ही थोडंसं लेटच उठलो, परंतु कामं सगळी वेळेवर झालेली, देवपूजा वगैरे सगळं वेळेवर झालं. आणि आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे आणि आता वाजलेत घड्यात दीड. आणि आता महेश यांची आम्ही वाट बघतोय. आता त्यांना फोन करणार, कारण ते काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. आज स्वयंपाकात काय केले ते तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी मी मस्त अशी वांग्याची रस्सा भाजी बनवलेली आहे, खूप छान टेस्टी झालेली आहे. त्यानंतर इथे चपात्या बनवलेल्या आहेत आणि कुकरमध्ये भात आहे. वेदांचा इथे मी सोया बनवलेला आहे, सोया राईस. आणि आमच्या सगळ्यांसाठी आता ताक बनवणार आहे आणि ताक घुसळून झालं की मग आम्ही लगेच जेवायला बसू.
आणि केतू आणि वेदांत काय करताय? वेदांत घेतलं जेवायला?
हो.
पप्पांसोबत जेवायचं होतं ना आपल्याला?
पप्पा कधी येतात?
हां
फोनच उचलत नाही पप्पा.
ठीक आहे ना, मग थोडा पाच मिनटं थांब ना, फोन झाला की मग बस जेवायला पण बसूया ना सगळे. एक संडे मिळतो आपल्याला. वेदांत बसलाय जेवायला.
मला तसं पण खायला खूप वेळ लागतो. मी आधीच सुरुवात करायला पाहिजे.
बरं.
ठीक आहे, कर मग. आणि तुझं काय का बाई, ट्युशन आहे ना तुझं?
माझं काही नाही. हां.
बघ दोन वाजायला आले बाई, आवर.
टू थर्टी फायच आहे क्लास.
तू थर्टी फाय असलं तरी पण तुला जेवायचं आहे, टिफिन भरायचं आहे मला. काय भरू टिफिनमध्ये?
लाडू आणि फाफडा.
हा.
बेसनचा लाडू,
जलेबी फाफडा सारखं.
चपाती वगैरे नको?
ते नको, राहू दे.
हां
चपाती बिपाती.
ते गुजराती झाली आहे.
नको? <laughs>
नाही, मागच्या गेलेली ना फ्रायडेला घेऊन चपाती भाजी.
काय?
बर ठीक आहे. मग आता काय देऊ?
दे फाफडा.
बर ठीक.
लाडा.
आता अभ्यास करायचं सोडून नाही काय करत बसली बाळा माझं? हम्म वेदांत तो खाली बस ना, पप्पाने किती वेळ सांगितलं सोफ्यावर बसू नको जेवताना, खाली बस. थांब हे खाली बस कर घे आणि मग बस, कारण खाली खूप गार लागतंय.
हम्म.
या लवकर, तुमची वाट बघतोय आम्ही जेवायला. बघा वेदांत बसला पण लगेच जेवायला.
काय बोलला तो माणूस?
सांगितलं, दिलं कोटेशन दिलं.
नाही, दरवाजा बघून.
तो म्हटला ते होईल म्हटलं, पण ते तुम्हाला जुना वाटेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे
हा मी तुम्हाला बोलणारच होते.
ते त्याला खूप त्याला खूप मेहनत करायला लागेल मग.
हो, परत डबल खर्च होणार त्याच्यातून.
हां.
मग त्याला विचार, हे विकत घेशील का तू?
कुठला दरवाजा?
हा.
हा, पण ते तेवढं म्हटलं, हे जे फर्निचर आहे ना, तुमचा उपयोग राहील.
आणलं सगळं?
ते तर तो उद्या आता दुपारी येतो थोड्या वेळानं.
अजून बसायचं की मला सांगायचं की कसं करायचं असं डायरेक्ट.
तर सांगायचं ना, तो त्याला कुठे घाई होती?
नाही.
असं नाही रे, एकदम एकाच वेळी सगळं.
हा फक्त प्रॉपर सुतारच वाटत होता म्हणून मी ते थांबवलं.
हा.
असं काय कोटेशन घ्यायचं आपण थोडी हे हे केलं की ह्याच्यासोबतच घेऊन
नाही, बरोबर
अरे
जाणार.
आहे, बरोबर घेतलं वाटत त्यांना फक्त किचनचं फक्त आहे.
कोटेशन तर ते तुला किचनसाठी बोलवलेलं
नाही नाही, असं नका करू. सगळ्यांना ना सगळंच सांगायचं. आम्हाला हे सगळं करायचं, तू काय काय करतोय त्याचं आम्हाला कोटेशन दे बस. बाकी जास्त हे नाही करायचं. ह्याच्यासाठी हे बोलवायचं, मग ह्यालाकडून हाच कोटेशन, मग ह्याच्यासाठी बोलवायचा, ह्याच्यासाठी हाच कोटेशन.
सगळं करायचं चांगलंच आहे आपल्याला काय.
हम्म, ते कसं एकाला जास्त कामं दिली ना, प्राईस कमी पण करतो ना तो, आणि तो मग झटपट करतो.
असं पण नाही करू शकत, असं पण नाही म्हणू शकत आपण.
असं.
अडकवून पण ठेवतात काही लोक.
पैसे नाही द्यायचं.
हा, म्हणजे आपलं अर्धा ना तसं झालं ना शेवटी. पहिले एकच चपाती वाटतोय.
म्हणून तर दहा वीस लोकांना नाही बघायला जायचं ना, असं बोलतोय मी.
हम्म. तेच ज्याच्या काम झालंय ना त्यालाच बघायचं आपल्याला पहिले. असं तसं म्हणणं आहे. नाही, केवढ्या लांब बसले, जवळ बसायचं जरा.
ते इथे बसणार आहे पप्पा.
नाही, तू बसणार की तिथे बस पप्पांच्या शेजारी.
तुम्ही तिथे बसू शकता.
हा, इथंच ठेवा, हे इथं काय बरोबर नाही वाटत आहे.
हा, मग ठेवलं ना आता. आता ठेवलं.
काय आहे ह्याचं?
तर आज संडे असल्यामुळे आम्ही सगळेजण एकत्र जेवायला बसलेलो आहोत. तसं तर आम्ही ठरवतो की एक टाईमचं आपण सगळेजण एकत्र बसून जेवायचं, परंतु तसं नाही होत, कारण महेश यांचं काही टायमिंग नसतं. कधी साडेआठ, कधी नऊ, कधी साडेनऊ, कधी दहा असं त्यांचं टायमिंग असतं. त्यामुळे रात्री असं एकत्र जेवणं होतच नाही. त्यामुळे संडे आम्ही मोस्ट ऑफ एकत्र जेवण्याचा प्रयत्न करतो. त्यामध्ये सुद्धा वेदांचं काही जिम असतं किंवा वेदांचं अजून काही वेगळं काम असतं, त्या त्यामुळे तो पण कधी आमच्यासोबत नसतो जास्त. त्यामुळे रविवार असला की आम्ही सगळे एकत्र बसून जेवणाचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपल्या काही गोष्टी आपल्याला एकमेकांना शेअर करायच्या असतात किंवा घरातल्या गोष्टी किंवा बाहेरच्या गोष्टीसुद्धा आम्ही एकमेकांशी शेअर करत असतो आणि गप्पा मारत असतो. दुपारी आमची जेवणं झाली आणि मी थोडा वेळ विश्रांती घेतली, अर्धा एक तास, आणि त्यानंतर आम्ही साडेपाच पावणे सहाला घरातून निघालो डीमार्टसाठी, कारण घरातलं बरंचसं सामान संपलं होतं. आणि आता यावेळेस आम्ही काही जास्त सामान भरणार नाही आहे, कारण आता आम्ही गणपतीला जाणार आहोत, त्यामुळे तिथेच थोडंफार गावीच आता आम्हाला परत सामान भरायचं आहे. त्यामुळे इथे आम्हाला आत्ता लागेल तेवढंच सामान भरलेलं आहे, जास्त काही भरलेलं नाही आहे. परत गावावरून आल्यानंतर थोडंफार आम्ही भरू. आत्ता जितकं लागेल तितकंच आता मी इथे सामान भरत आहे. तर माझं तर म्हणणं आजूबाजूच्या किराणा स्टोअरमध्ये जाऊनच घ्यायचं होतं, परंतु वेदांचं म्हणणं होतं की आपण डीमार्टमध्ये जाऊ. त्यामुळे मग आता आम्ही डीमार्टमध्ये आलो, आम्ही दोघंच आलो.
काय घ्यायचं आहे अजून तुला त्यातलं?
अरे मम्मी, तू हे बनवलंय का फलाफल? अच्छा ते हमस हमस.
काय नाही, हमस म्हणजे काय मला?
हमस. ते बनव ना, चण्याचं बनतं ते. असं बनवलं.
ठीक आहे, बघूया. कशासाठी? एनर्जीसाठी?
हा, त्यात पण असतं थोडंफार प्रोटीन.
हा, एक घे ना आपल्याला.
हा हे.
संपलेत मटार. छोटा पॅकेट घे. ह्याच्यातच ठेव इकडे. झालं वेदांत?
सामान आम्ही पटपट घेतलं आणि बिलिंग करायला आलो, परंतु मोबाईलला नेटवर्कच नव्हतं.
ते तिथे गाडी.
बराच वेळ नेटवर्कमुळे आम्हाला थांबायला लागलं आणि नंतर फायनली आमचं नेटवर्क आलं आणि बिल केलं आणि आता आम्ही बाहेर आलेलो आहोत.
डायरेक्ट गाडीतून डीमार्टमधून घरी आलो, फ्रेश वगैरे झाली आणि स्वयंपाकाला लागली, कारण वेदांना खूप भूक लागली होती. वेदांचा पनीर पराठा बनवलेला आहे आणि आमच्यासाठी वरण करायचं होतं. आज तिखट वरण करते, तुम्हाला दाखवते. तर इथे आज मी कांदा लसूण मसाला घालून छान असं तिखट वरण बनवलेलं आहे. भात तर सकाळचा आहे आणि वांग्याची भाजी वगैरे सगळं काय आहे. तर आता इथे आमटी तयार आहे. आज माझी कोथिंबीर संपली, त्यामुळे आता मी कोथिंबीर नाही घालणार आहे.
चला मंडळी, आता आम्ही जेवून घेतो. जेवण झाल्यानंतर तुमच्याशी बोलते. चला. तर आता आमची जेवणं वगैरे झालेले आहेत आणि आता मला भाजणी करायची आहे चकलीसाठी. तर भाजणीसाठी लागणारे तांदूळ, उडीद डाळ आणि चणा डाळ मी स्वच्छ धुवून घेतले होते काल परवाच. तर आता ते व्यवस्थित वाळलेले आहेत, पंख्याखालीच वाळवायचे आहेत आपल्याला हे सगळं. तर दाखवते तुम्हाला साहित्य काय काय घ्यायचं आपल्याला चकलीच्या भाजणीसाठी.
तर इथे तुम्ही बघू शकता मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता हे तांदूळ मी इथे एक किलो घेतलेले आहेत आणि हे तांदूळ मी आपले जे रेग्युलर आहेत, म्हणजे मी जे कोलम वापरते तेच मी घेतलेले आहेत. आणि एक किलो तांदूळ घेऊन स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर पंख्याखाली मी हे वाळवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे चणा डाळ घेतली आहे. चणा डाळ मी इथे अर्धा किलो घेतली होती, ती सुद्धा स्वच्छ धुवून पंख्याखाली वाळवून घेतलेली आहे. आणि इथे आहे उडीद डाळ, तर उडीद डाळसुद्धा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम उडीद डाळ घेतलेली आहे. तर आता इथे मी धने घेतलेले आहेत. तर धने मी इथे एक वाटी घेतलेले आहे.
आणि जिरं इथे मी अर्धी वाटी घेतलेली आहे आणि एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि एक वाटी पोहे घेतलेले आहेत, जाडे पोहे. तर हे सगळं साहित्य मी रेडी केलेलं आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आणि थोडे थोडे करूनच भाजायचे. आता इथे गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. मीडियम फ्लेमवरती मस्त असे आपल्याला हे तांदूळ भाजायचे, एकदम लालसर पण नाही करायचे आपल्याला. तर आता इथे आपले तांदूळ छान भाजले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता एकदम कोरडे झालेले आहेत. तर आता आपले इथे तांदूळ छान असे भाजले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता हे मी काढून घेते. आता हे एका कढईत मी सगळं काढून घेते. आता अशाच पद्धतीने सगळे तांदूळ मी भाजून घेते. तर आता इथे सगळं माझं भाजून झालेलं आहे. धने, जिरे, पोहे आणि साबुदाणा वगैरे सगळं भाजलेलं आहे. तर आता हे थंड करायचे. आता तर आता हे रात्रभर मी आता ह्याला झाकून ठेवणार आहे आणि थंड झाल्यानंतर आता उद्या किंवा दुपारी मी म्हणजे उद्या दुपारी मी हे दळायला देणार आहे. तर आता हे छान असं भाजलं गेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम मस्त भाजलं गेलेलं आहे आणि भाजताना खूप छान सुगंध पण सुटलेला होता. तर आता हे झाकून ठेवते मी. आणि आता बराच वेळ झालेला आहे, पावणे अकरा झालेले आहेत. तर सगळे झोपलेत, तर आता मी पण झोपते आणि आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.